नमस्कार, महासागरमध्ये आपलं स्वागत आहे. विशेष म्हणजे आपण आज मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषण उपोषणाच्या ह्या दुसऱ्या दिवशी आपण या ठिकाणी आलो आहोत. खरं तर महाराष्ट्र शासनाने म्हणजेच देवेंद्र फडणवीस यांनी एका दिवसाची परवानगी या ठिकाणी वाढवून दिली आहे, त्यामुळे आज उपोषणाचा हा दुसरा दिवस आहे. आपल्यासोबत सरोजताई देशमुख आहेत. खरे तर जरांगे जरांगे पाटलांच्या ह्या सहयोगी आहेत. काय सांगाल, आंदोलनाची दिशा कशी आहे? एक दिवस वाढून भेटला आणि आज हा तो शेवटचा दिवस आहे.
खरं तर मग इथे एका पाटलांनी इथे येताना सांगितलेलं, एक तर आरक्षण घेऊन जाणार किंवा माझी आरती जाणार. त्याच अनुषंगाने समाज सुद्धा आज त्याच भूमिका तिथे बसलेला आहे. आज गावखेड्यावरचा समाज आलेला आहे आणि अखंड समाज आलेला आहे. तुम्ही बघत आहात की मुंबईमध्ये ठिकठिकाणी कुठेही जागा नाही. जरी फडणवीसने आम्हाला किती अडवण्याचा प्रयत्न केला तरी सुद्धा मराठी त्यांच्या त्यांच्या सोयीनुसार सगळीकडे बसले आहेत. फक्त पाटलांच्या आज्ञेमुळे समाज फक्त शांततेत आहे, कारण पाटलांनी सांगितले की आपल्याला शांततेत घ्यायचंय. खरं तर आमचे हे जे राजकीय लोक आहेत त्यांच्या सुद्धा संवेदना मेलेल्या दिसत आहेत. समाजातील जे ज्यांना पद पैसा प्रतिष्ठा दिलेली, समाजाने मतावर मोठं केलेले, ते सुद्धा राजकीय मानगुणा समोर यायला तयार आहेत. कारण त्यांनी त्याच आपल्या समाजासाठी समोर यायला पाहिजे आणि या समाजाला साथ द्यायला पाहिजे. हे इथं आलेला गोर गरीब कष्टकरी शेतकरी मराठा समाज आहे, त्यांना तुमच्या राजकारणाशी पक्षाशी काही देणं घेणं नाहीये. त्यांना फक्त त्यांच्या गोर गरीब लेकरांसाठी आरक्षण पाहिजे आणि ते फक्त आरक्षण घ्यायसाठी आलेले आहेत. आणि तुम्ही जर आरक्षण नाही दिलं तर ते सुद्धा तुम्हाला रस्त्यावर राहण्याशिवाय राहणार नाही. हे सुद्धा राजकीय मानगुणांनी विसरू नये. कारण आज अखंड समाजाचं दैवत संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हे जीवाची बाजी लावत आहे आपल्या आपल्या समाजातील मुलाबाळांना आरक्षण भेटावं आणि शिक्षणात पुढे जावं यासाठी. आणि आम्हाला सुद्धा शिक्षणाचं आरक्षण पाहिजे, बाकी काही नाही दिल चालते. फडणवीसनी मागचे मागे जे आम्हाला जे प्रवर्गामध्ये दहा टक्क्यातून ओबीसी आरक्षण दिलं होतं, जे न टिकणारं की जे एका भाड्यापत्र्या घरामध्ये टाकलं असं ती आमची त्याची गत आहे. आम्हाला ते नको आहे. आम्हाला ओबीसीतून पन्नास टक्केच आरक्षण पाहिजे आणि आम्ही ते घेतल्याशिवाय मुंबई सोडणार नाही. आणि आज अखंड मराठा समाज नाही तर बहुजन समाज सुद्धा पाटलांच्या मागे आहे. फक्त काही राजकीय भांडखोरांनी ओबीसी मराठा वाद लावले. आम्ही ओबीसी मराठा एकच आहोत. आज आम्ही घरचे भाऊबंध म्हणून आमचे संबंध आहेत आणि त्या अनुषंगानेच त्यांचाही आम्हाला इथं पाठिंबा आहे. आणि आज ते बांधव सुद्धा आमची सोय करत. जरी त्यांनी तुम्ही कालपासून बघा सगळे हॉटेल जे काही असेल ते खायची जी काही व्यवस्था असेल ती पूर्णपणे बंद केलेली आहे. पण मराठा समाज कुठेही थांबलेला नाहीये. स्वतः त्या स्वतः भाजी भाकरी घेऊन आले, कारण हा गरजवंत शेतकरी मराठा समाज इथं आलेले, स्वतःची भाजी भाकरी त्यांनी एक महिना पुरेल अशी बांधून आलेली आहे. त्यामुळे यांनी याच्यात यांनी राहू नये किंवा मराठा समाज हलक्यात बिलकुलच घेऊ नये, कारण हा हलक्यात घेण्याचा विषयच नाहीये.
इथे आपण पाहतोय की एका साईडला ओबीसीचं आरक्षण मिळावं म्हणून जरांगे पाटील आंदोलन करतात, पण दुसऱ्या साईडला नागपूरमध्ये संविधान चौकामध्ये ओबीसी नेते काही आंदोलन करतात, साखळी उपोषण करतात. काय सांगाल?
खरं तर तुम्हाला मी ते सांगते की काही राजकीय भांडखोर आहेत की ओबीसी मराठा वाद लावायचा हे आंदोलनाला थांबवण्याचा प्रयत्न करत आहेत, पण आजही ऐंशी टक्के ओबीसी समाज आमच्या सोबत आहे. ही आमच्या आमची खूप मोठी खरं तर हे आमच्या लढ्यात खूप मोठे यश आहे. कारण संघर्ष मनोज जरांगे पाटील एका जातीसाठी नाही काम करत, माणूस म्हणून काम करतात. जिथं अन्याय होईल तिथं उभे राहतात. तुम्हाला एक चपकारा उदाहरण द्यायचं झाल्यास आमच्या त्या संघ ज्या ज्ञानेश्वरी ताई मुंडे आहेत, बीडमध्ये असतात, त्या वंजारी समाजाच्या आहेत. हा बीड हा वंजारी समाजाचा गड आहे, तरी सुद्धा त्या महिलेला त्यांनी कुठेही साथ दिली नाही. तर तिच्या पाठीशी जर कोणी उभं राहिलं असेल तर ते आमचे संघर्ष मनोजदादा जरांगे पाटील आहेत. म्हणजे बिलकुलही जातीवादी नाही आहेत आणि यांना बिलकुल दुसऱ्याच्या आरक्षणाला धक्का लावायचा नाहीये. फक्त आपल्या हक्काचं आरक्षण मागत आहोत की ज्या मराठा समाजाला गरज आहे. आज तुम्ही बघत आहात, मुली असतील, महिला असतील, कोणी असतील, आज शिक्षणाचा किती मोठा प्रश्न आहे. आज शेतकरी लोक आहेत की राब राब राबता शेतात कष्ट करतात, आपला मुलगा शिकावा म्हणून, आपला मुलगा डॉक्टर इंजिनियर झाला पाहिजे, हा त्यांचा खरं तर एक भास, एक त्यांचा विश्वास असतो. पण जेव्हा कधी नंबर लागायचा वेळ होता तेव्हा आपला मुलगा हा शेवटच्या लिस्टमध्ये जातो. ही सुद्धा कुठेतरी एक ही सुद्धा कुठेतरी कळवळ आहे आणि भावना आहे समाजाच्या. आणि आज खरं तर समाजाच्या भावना ह्या खूप म्हणजे उग्र होत चालल्यात. फक्त समाज हा पाटलांमुळे स्थिर आहे हे सुद्धा समजून घ्यावं सरकारनं. समाज जर एकदा उग्र झाला आणि पाटलाला पाटील जे उपाशी बसलेले आहेत हे मराठ्यांचं काळीज आहे, हे तर खरं बहुजनांचं काळीज झालेलं आहे. यांना जर कुठं काही म्हणजे यांच्या जर तब्येतीवर काही जास्त परिणाम झाला तर बिलकुल तुम्हाला माहिती आहे मुंबईचं काय अवस्था होणार आहे. खरं तर पानिपतचं युद्ध जसं असतंय तशी अवस्था झालेली आहे मराठ्यांची.
आज महत्वाचा मुद्दा असा आहे की तुम्ही ज्या पद्धतीने सांगितलं की जरांगे पाटलांच्या तब्येतीला काय झालं तर मुंबईमध्ये खूप काही होऊ शकतं, पण आंदोलनाचा आज दुसरा दिवस आहे, तिसऱ्या दिवसाची परवानगी मिळाली का, त्याची काय प्रोसिजर आहे?
एक माहितीसाठी परवा परवानगी हे खरं तर आंदोलन थांबवण्याचं सगळं षडयंत्र आहे. तुम्हाला एक मी एकच सांगत आहे की हे सगळं आमचे जे खाण्याच्या वस्तू बंद केल्या का केल्या तर आम्ही इथून जावं म्हणून, पण आम्ही भुई मी एकदा रणांगणात आल्यानंतर संघर्षयोद्धे मनोजदादा जरांगे पाटील हे रणांगणात शोधणार सोडणारा योद्धा नाहीये. संघर्षयोद्धा मनोजदादा जरांग जरांगे पाटील हे रणांगण न सोडता न सोडता रणांगणामध्ये लढणारा लढाऊय नेता आहे, निस्वार्थ नेता आहे आणि निश्चितपणे ते मराठ्यांच्या पदरामध्ये यावेळी काहीतरी टाकणार आहेत आणि रणांगणात जिंकूनच जाणार आहेत. त्यांनी परवानगी देतील नाही देतील हा त्यांचा विषय आहे. विशेष म्हणजे मला एक सांगायचं की अखंड महाराष्ट्राची सात बारा ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावावर आहे. इथे कोणाचा ठेका नाहीये, त्याच्यामुळे आम्ही इथे बसणार बिलकुल उठणार नाही. आणि आम्ही जे आरक्षण मागत आहोत ते कायद्याच्या चौकटीत टिकणार आरक्षण मागत आहोत आणि यावर पूर्णपणे संघर्ष मनोजदादा जरांगे पाटील अभ्यास
परवानगी दिली नाही तरी तुम्ही काय करणार, आंदोलन करणार?
आंदोलन म्हणजे आम्ही शांततेत बसणार. आम्ही मुंबईमध्ये येऊ शकतो ना, मुंबईत यायला परवानगी लागते, सरकार निश्चितपणे लागत नाही. आम्ही शांततेत मुंबईमध्ये बसून राहणार, जिथं जागा भेटेल तिथं बसणार, जिथं जागा भेटेल तिथं आमचे वाहन लागणार आणि आम्ही आमच्या मुंबईत राहणार. आम्ही मुंबईतून आम्हाला काहीतरी घेऊन जायसाठी आलोय, आमच्या लेकरबाळाची शिदोरी आम्हाला घेऊन जायची, त्यासाठी मुंबईत आलो. आंदोलन आंदोलन हा एक भाग आहे, पण हे माहितीये का तुम्हाला माहितीये की ज्या कुठल्या हालचाली होतात मुंबईमधून होतात. आज मुंबईमध्ये सुद्धा किती मराठा मराठा म्हणून घेणारे राजकीय बांडगुळ आहेत. मराठी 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 म्हणून ते सुद्धा आज आमच्या मताच्या पोळीवर खरं तर मोठे झालेले आहेत, तर ते सुद्धा आज भिडाच्या बाहेर निघायला तयार आहेत. ही पण खूप मोठी शोकांतिका आहे. विशेष म्हणजे ते मुंबईमध्ये राहतात, त्यांचं सुद्धा आज काम आहे समोर येऊन पाटलांना साथ देणं, समाजासाठी काहीतरी करण्याचा त्यांच्यावर एक म्हणजे एक त्यांना संधी भेटलेली आहे, त्या संधीचं त्यांनी सुद्धा सोनं करायला पाहिजे. समाज सुद्धा त्यांना उघड्यावर पडू देणार नाही, कधीच विसरणार नाही, हा पाटलांचा सुद्धा शब्द आहे. मग आम्हाला कुठल्या पक्षाची काही देणं घेणं नाहीये.
आज देशमुख ताई यांनी या ठिकाणी अतिशय महत्वाची माहिती दिली आहे की जरी या ठिकाणी आंदोलनाला परवानगी दिली नाही तरी शांततेमध्ये हे आंदोलन करण्यातच येईल आणि हे संघर्ष योद्धा मनोज जरांगे या ठिकाणावरून हलणार नाही. जोपर्यंत आरक्षण भेटत नाही तोपर्यंत या ठिकाणावरून मनोज जरांगे किंवा आरक्षणाला आलेला हा आंदोलक जो आहे तो या ठिकाणावरून हटणार नाही, असं आपल्याला या ठिकाणी देशमुख ताई यांनी सांगितलं आहे. कॅमेरामॅन देवाशीसह स्वप्नील दुधारे, Mahasagar News, मुंबई.